नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बऱ्याच वेळा ना आपल्याबरोबर असं होतं की आपण ना जेव्हा किचनमध्ये येतो ना तेव्हा काम करायला सुरुवात करतो आणि जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो त्यावेळेस ना हळूहळू हळूहळू पसारा होत चालतो किचनवर किंवा सामानाची गर्दी वाढत चालते आणि जसजशी सामानाची गर्दी वाढत चालते ना तसतसं मग आपल्याला नंतर अजिबातही सुचेनासं होतं. आता ही सामानाची गर्दी कशी वाढते तर बऱ्याच वेळा जेव्हा आपण भाजी या फोडणी देतो त्यावेळेस भाजीसाठीचं जे काही सामान असेल ते आपण जमा करत चालतो. आपल्याला चपात्या करायच्या असेल तर त्याच्याशी रिलेटेड काही गोष्टी जर आपल्याला हव्या असतील तर त्या काढल्या जातात. त्याच्यानंतर फ्रीजमधून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लागत असतात त्या आपण किचन ओट्यावर ठेवत असतो. त्यानंतर लहान लेकरांची आधीमधी ये जा चालू असते, मला पाणी दे, मला खाऊ दे, त्याच्या प्लेट्स असतील किंवा पाणी दिलं तर त्याचे ग्लासेस असतील, असा हळूहळू पसारा आहे ना आपल्या किचनवर वाढत चालतो. तर हा किचनवरचा पसारा जसजसा वाढत चालतो तसतसं ते बघून आपल्याला आहे ना नंतर तो किचन आवरायचा खूप सारा कंटाळा येतो. तर किचनवर आता कितीही पसारा असला तरी तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. यासाठी काही ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी किंवा सवयी किंवा टिप्स ज्या आहेत ज्या मी सुद्धा फॉलो करत असते त्या सर्व टिप्स तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे की ज्यामुळे ना तुम्हाला किचनमध्ये काम करताना अतिशय उत्साही आणि कधीच कंटाळा येणार नाही हे नक्कीच खरं. तर काय होतं माहिती का, जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो ना तर त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि लक्षात घेण्याची जी गोष्ट आहे ती म्हणजे एक एक करून भाजीला फोडणी देणे किंवा जे काम आपण हाती घेतलेलं आहे ना तर तेच काम आपण पूर्णत्वास न्यायचं आणि त्याच्याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी किंवा सामान आपण फ्रीजमधून काढलं असेल किंवा किचन ओट्यावर आपण जमा केलं असेल, जसं की मसाल्याचा डबा झालं, ग्लासभर पाणी झालं किंवा एखादी प्लेट असेल किंवा चाकू किंवा चॉपिंग बोर्ड असतो, ह्या गोष्टी आपण समजा एखादी भाजी तयार करण्यासाठी जर जमा केल्या असतील तर ती भाजी जेव्हा आपली होते ना तर त्यावेळेस त्या गोष्टी त्याच्या त्याच्या जागेवर नेऊन ठेवणे. म्हणजे मसाल्याच्या डब्याचं जर आपल्याला काम नसेल तर ते त्याच्या जागेवर नेऊन ठेवायचं. त्यानंतर चॉपिंग बोर्डचं काम झालं असेल तर ते एक बाजूला करून द्यायचं. म्हणजे ना छोट्या किचनवर जास्तीत जास्त सुटसुटीत जागा तयार करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतरच आपल्याला चपात्या करायच्या असेल किंवा भाकरी करायच्या असेल तर त्याप्रमाणे आपण आहे ना सुरुवात करायची. आता जर समजा भाजी झाली आहे आणि आपल्याला जर समजा दुसरी एखादी पुन्हा भाजी करायची असेल तर त्या भाजीचं ज जे काही प्री प्लॅनिंग किंवा मटेरियल आपण जे तयार करून ठेवू किंवा ज्या वस्तू आपल्याला तयार करून ठेवायच्या आहे तर दोन्ही भाज्यांचं जे सामान आहे ना ते एकाच वेळी आपण तयार करून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं माहिती आहे का, पुन्हा पुन्हा तोच तोच पसारा किचनवर येत नाही आणि एका वेळी एक भाजी झाली की दुसऱ्या भाजीला लगेचच फोडणी दिल्या जाते आणि एकाच वेळी दोन्ही भाज्यांचा जो काही पसारा आहे तो आवरला जातो. म्हणजे मग एक गोष्ट आपली हातावेगळी झालेली आहे आणि आता आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे चपात्या किंवा भाकरी करायची आहे हे आपल्याला सुचतं. त्याच्यामुळे ना ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहे त्याचं प्री प्लॅनिंग करून त्यानंतरच मग आपण किचनवर आहे ना काम करायला सुरुवात करायची. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपला गोंधळ तर उडत नाही, परंतु आपल्या भाजीसाठी ज्या गोष्टी यूज करायच्या आहे त्यासुद्धा अगदी व्यवस्थितरित्या टाकल्या जातात त्या भाजीमध्ये आणि एखादी गोष्ट विसरली असं आपल्याला कधीच होत नाही आणि त्यामुळे ना किचनवर आपल्याला गडबडल्यासारखं किंवा गोंधळल्यासारखं होत नाही. तर हे झालं स्वयंपाक करण्याच्या बाबतीमध्ये. परंतु जेव्हा स्वयंपाक आपला होतो तर त्यावेळेस काय होतं, लहान लेकरांचा पसारा झाला किंवा आपलासुद्धा किचनवर काढून ठेवलेला पसारा वाढून जातो आणि मग तो भरलेला किचन बघून आपल्याला कंटाळवाणं वाटतं तो किचन आटोपायला. तर अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का, जेव्हा आपली आपली भाजी बनवून झाली तर त्याच्याशी रिलेटेड जे काही थोडेसे भांडे असतील ना, की जे छोटे छोटे भांडे असतात तर ते घासून आहे ना, छोटा किचन काउंटर टॉप असेल तुमच्याजवळ किंवा छोटंसं काही प्लॅटफॉर्म असेल तर त्याच्यावर ते घासून भांडे बाजूला करून ठेवणे. कारण ना थोडे थोडे भांडे जर आपण घासले ना तर मग आपल्याला कंटाळा येत नाही एकाच वेळी जास्त भांडे घासण्याचा. तर ही सुद्धा खूप छान उपाय आहे की ज्यामुळे ना आपल्याला एकाच वेळी भांड्यांची जास्त गर्दी किचनवर बघायला मिळत नाही आणि त्यामुळे आपलं किचनवर काम करणंसुद्धा सोपं आणि सोयीस्कर होतं. त्यानंतर स्वयंपाक आवरून झाला किचनवरचा तर त्यावेळेस ना काय करायचं, जे काही आपले भांडे आहेत तर त्याच्यामध्ये जे काही खरकटं वगैरे जे असेल ना किंवा काही आपल्याला अशा गोष्टी असतात की समजा आपण मसाला केला तर तो मसाला आपण चपात्या वगैरे करेपर्यंत समजा जर भांडे नाही घासले तर ते मिक्सरचं भांडं जे असतं ना ते थोडंसं कोरडं होऊन जातं. त्याच्यामुळे अशा भांड्यांमध्ये ना पटकन पाणी टाकून ठेवायचं किंवा पिठाची परात असेल किंवा पिठाची वाटी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना पाणी टाकून ठेवायचं. म्हणजे भांडे घासताना आहे ना आपल्याला ते भांडे जास्त घासत बसावे लागत नाही आणि मग ना ते भांडे घासत घासत आपल्याला कंटाळा येत नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जे काही भांडे घासण्याची घासणी जी असते ना तीसुद्धा फ्रिक्वेंटली चांगली जर असेल ना तर भांडे ना खूप फास्ट आपल्याकडनं ना घासले जातात आणि त्याच्यामुळे ना आपलं काम जे आहे ते पटकन हातावेगळं होतं हुरूपामध्ये किंवा उत्साहामध्ये. पण तीच जर आपली भांडे घासायची घासणी जर चांगली जर नसेल, खूप दिवसांची असेल, तिला जर चांगलं स्क्रबिंग होत नसेल तर त्याच्यामुळे ना भांड्यांवरचे डाग व्यवस्थित निघाल्या जात नाही किंवा तेलकटपणा लवकर निघत नाही आणि त्याच्यामुळे ना मग आपल्याला ते भांडे घासायला उशीर होतो आणि मग किचनमध्ये उभं राहून राहून असं वाटतं की हे काम किती केव्हाचं चाललेलं आहे, आता हे कधी संपेल, असा जो मनामध्ये विचार येतो ना, तर तो विचार जर आपण चांगले क्लिनिंग टूल्स किंवा चांगल्या क्लिनिंगच्या घासण्या जर वापरल्या ना तर कधीच येणार नाही, हे तितकंच खरं. त्याच्यानंतर ना जेव्हा आपला समजा आवरायला आपण किचनमध्ये आलेलो आहोत तर त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, सगळ्यात पहिले किचनमधले जे काही भांडे आहे त्याच्यातलं खरकटं काढून ते बेसिनमध्ये ओढले की सगळ्यात पहिले आपला किचनचा जो काउंटर टॉप आहे ना तो क्लीन करायचा. म्हणजे मग काय होतं माहिती आहे का, आपल्याला असं वाटतं की आता डोक्यावरचं किमान खांद्यावर तरी आलेलं आहे आणि मग ते आपल्याला आहे ना थोडंसं हलकं वाटायला लागतं. त्याच्यामुळे ना आता माझे तर दोन किचन काउंटर टॉप आहे, त्याच्यामुळे जो मेन किचन काउंटर टॉप आहे तो आवरून झाला की ते भांडे किचनमध्ये ओढल्या जातात आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी छोट्या किचन काउंटर टॉपवर येते. तो किचन टॉ काउंटर टॉपवर जो काही पसारा असेल किंवा ज्या काही गोष्टी मी ठेवलेल्या असतील तर त्या गोष्टींना व्यवस्थित आवरून घ्यायचा. त्यानंतर तो किचन काउंटर टॉपसुद्धा क्लीन करायचा. क्लीन केल्यानंतर ना आपल्याला एकदम असं छान वाटतं आणि अजून उत्साह आपल्याला येतो. भले का काम करत असताना आपण स्वतः गाणे म्हणत असू किंवा आपण गाणे ऐकत असू किंवा लेकरांशी सुद्धा गप्पा मारण्यामध्ये ना काहीतरी एखादा विषय काढून गप्पा मारण्यामध्ये सुद्धा कधी कधी ना कामं खूप फास्ट होऊन जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते म्हणजे टाईम लिमिट. आपण जर आपल्या कामांना टाईम लिमिट जर दिलं ना तर आपली कामं आहे ना खूप फास्ट होतात. स्वतःलाच एक चॅलेंज द्यायचं की इतक्या वेळामध्ये मी इतकं काम करणार आहे. तर समजा आता मी किचन आवरायला सुरुवात केली तर पुढच्या पंधरा मिनटामध्ये स्वतःच्या मनाला सांगायचं की आता माझं किचन पूर्णपणे आवरून आणि मग मी बसलेली असेल. ते बसलेली असेल ही इमेज जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येते ना तेव्हा आपला कामाचा जो वेग असतो ना तो खूप वाढतो आणि कामंसुद्धा फार फास्ट व्हायला खूप सारी मदत होत असते. त्यानंतर जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो ना तर क्लीनलीनेस हा सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. जसजसं आपण कामं करत चालतो ना, जसजसं आपल्याला क्लीन दिसत चालतं ना, तसतसं आपल्या कामांचा हुरूप अजून वाढत चालतो. हे काम झालं, आता मला पुढचं काम करायचं आहे, पुढचं काम हातावेगळं झालं, आता मला त्याच्या पुढचं काम करायचं आहे, असं म्हणत म्हणत ना आपली कामं किंवा हातावेगळी होतात ना तर ते सुद्धा आपल्याला समजत नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असू, जेव्हा आपण भांडे घासत असू ना तर त्यावेळेस जर तुम्हाला शक्य असेल ना तर मोठे भांडे घासण्याच्या अगोदर कधीही छोटे भांडे घासून टाकायचे. म्हणजे मग छोटे भांडे घासून झाले की मग आपल्याला असं वाटतं आता काय दोन चारच मोठी भांडे बाकी आहे, ते पटकन आपण घासून घेऊ, म्हणजे मग आपलं भांडे घासायचं काम पूर्ण होऊन जाईल. जर तुम्हाला तशी सवय नसेल, कुणाकुणाला कसं असतं सगळ्यात पहिले मोठे भांडे घासून घ्यायचे आणि त्यानंतर मग छोटे छोटे भांडे घासायचे. पण छोटे भांडे ना खूप असतात, त्याच्यामुळे माझा तरी असा समज आहे की छोटे भांडे जर पहिल्यांदा घासले ना तर ते भांडे सगळे ना दिसत नाही आपल्याला त्या बेसिनमध्ये. मग आपल्याला असं वाटतं काय दोन चारच तर मोठे भांडे उरलेले आहेत, पटकन आपण घासून घेऊ, म्हणजे आपलं भांडे घासायचं काम पूर्ण होऊन जाईल.
त्याच्यामुळे ना थोडंसं आपल्याला जसं सोयीचं पडेल त्या सोयीनुसार आहे ना आपण कामाचं मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न करायचा. पहिल्यांदा छोटे किंवा मोठे एकाच वेळी दोन्ही भांडे घासायला जर घेतले ना तर मग थोडीशी आपली जमलिंग होऊन जाते. थोडंसं म्हणतो ना आपण की बाईंवर काम किंवा आपल्या थोडंसं याच्यानुसार टेक्निकनुसार किंवा लिंकिंगनुसार जर काम केलं ना तर ते काम करायलासुद्धा आपल्याला आहे ना थोडंसं सोपं जातं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये ना आपल्याला फ्रेश वाटावं त्यासाठी आपला किचन आपण नेहमी स्वच्छ सुंदर हा ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. त्या किचनमध्ये आपल्याला कंटाळा येऊ नये किंवा जर कधी आपला मूड ऑफ झाला तर त्यावेळेस आपला मूडसुद्धा पुन्हा त्याच स्वरूपामध्ये येण्यासाठी किंवा उत्साही स्वरूपामध्ये येण्यासाठी ना तर आपल्या किचनमध्ये थोडीशी ग्रीनरी ही नक्कीच हवी. म्हणजे झाडं वगैरे का होईना, म्हणजे जसं की मनी प्लांट झालं किंवा एखादं छोटंसं दुसरं झाड असेल, इंडोअर प्लांट जे असतात ना तर ते प्लांट ना आपण आपल्या किचनमध्ये ठेवलं पाहिजे. शेवटी ग्रीनरी ती ग्रीनरी असते, आपल्या डोळ्यांना सुखावणारी असते. तर जेव्हा कधी ना आपला मूड थोडासा ऑफ झाला आणि त्या ग्रीनरीकडे जेव्हा आपण बघतो, त्या लाईव्ह प्लांट्सकडे आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आपोआपच आपला मूड जो असतो ना तो फ्रेश होत चालतो. तर इतका दिवस आहे ना माझ्याजवळसुद्धा मनी प्लांट नव्हतं, तर मी सुद्धा आहे ना खूप अशी ना शोधत होती छान मनी प्लांटसाठी. तर लास्ट टाईम मी जेव्हा माझ्या मैत्रिणीकडे गेलेली होती ना तर तेव्हा तिने ना मला बऱ्याचशा तीन चार असे फांद्या दिलेल्या होत्या. तर मग मी त्याचंच प्लांटेशन आहे ना माझ्या किचनमध्ये केलेलं आहे आणि त्या प्लांट्सला आहे ना, त्या मनी प्लांट्सला खूप छान असे ना पालवीसुद्धा फुटलेली आहे. आता हळूहळू तो ग्रो पण होतोय. पण ते मनी प्लांट माझ्या किचनमध्ये ठेवल्यापासून ना अजूनच किचनची शोभा वाढायला आहे ना खूप सारी मदत झाली. आर्टिफिशियल प्लांटने आपण आपलं किचन सजवत असतो, त्याने तर सुंदर दिसतंच, पण लाईव्ह प्लांट हे फार वेगळी गोष्ट असते, मनाला सुखवणारी. त्यामुळे आपल्या किचनमध्ये ना एक दोन प्लांट तरी आपण इंडोअर ठेवलेच पाहिजे की ज्यामुळे ना आपल्याला त्यांच्याकडे बघून एक उत्साह येतो किंवा आपल्याला कायमस्वरूपी मोटिवेटेड राहिल्यासारखं किंवा स्फूर्ती मिळाल्यासारखं होत असतं. तर त्यामुळे ना आपल्याला किचनमध्ये कधीच काम करत असताना कंटाळवाणं वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो ना तर त्यावेळेस ना पूर्णपणे असं कंजेस्टेड काम करायचं नाही किंवा सगळं असं खिडकी बंद करून टाकली, जी विंडो आहे तिच्या काचा बंद करून टाकल्या आणि फक्त एक्झॉस्ट फॅन ऑन केला, तर मग त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, तीच तीच हवा तिथेच ना फिरत असते. जर शक्य होत असेल, आपली फोडणी वगैरे झालेली आहे आणि चपाती करायला थोडासा वेळ आहे, तर त्या मधल्या वेळेमध्ये ना थोडासा आपण आहे ना फॅन ऑन करून द्यायचा, एक्झॉस्ट फॅन ऑन करून द्यायचा आणि नॅचरल हवा आहे ना किचनमध्ये येऊ द्यायची. म्हणजे आपल्या किचनच्या विंडोची जी काही जाळी असते ना ती थोडीशी ओपन करून द्यायची, म्हणजे जेणेकरून ना आतमध्ये ना बाहेरची थंड हवा येईल आणि आतमध्ये जी काही फोडणीची गरम हवा असते ना तर ती ना बाहेर जाईल. कारण आता आपण किचनमध्ये जेव्हा काम करत असतो ना तेव्हा आता उन्हाळा आहे, त्याच्यामुळे बरंचसं गरम वातावरण असतं, त्यामुळे लगेचच आपला मूड ऑफ होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी नॅचरल थंड हवा जेव्हा आपल्याला मिळते ना तेव्हा आपल्या मनाला एक सुकून किंवा आहे ना असं छान वाटतं, एक उत्साही मन वाटतं. त्याच्यामुळे ना ते एक चांगलं फिलिंग किंवा आपण म्हणू शकतो ना एक आनंदी किंवा हॅपी फिलिंग येण्यासाठी ना थोडीशी नॅचरल हवासुद्धा आपल्या किचनमध्ये येणं फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सनलाईटचासुद्धा तितकाच रोल आहे. आपलं किचन जे आहे किंवा आपलं घर जे आहे ते पॉझिटिव्ह वाईब्सने भरून ठेवण्यासाठी ना मोकळा सूर्यप्रकाश आणि हवा आपल्या घरामध्ये नेहमीच खेळती राहिली पाहिजे, हे तितकंच खरं. त्यानंतर एक काम जेव्हा आपलं कंप्लीट होतं ना तर त्यावेळेस ना आपल्या मनाला ना लगेचच असं वाटतं की चला आपण दुसरं कामसुद्धा हाती घेऊन टाकू, म्हणजे पटकन ते कामसुद्धा पूर्ण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे असं असतं की माझं हे जे कपड्यांच्या घड्या मारणं आणि कपडे वाळत घालणं ना हे माझं शेवटचं काम असतं. थोडक्यात मला असं सांगायचं आहे की घरामध्ये काम करत असताना आपल्याला कंटाळा येऊ नये यासाठी ना आपलं काम कुठे एंड होणार आहे ना हे जर आपल्याला माहीत असेल ना तर शेवटचं कामसुद्धा आपण खूप आनंदाने करतो बरं का, आणि खूप उत्साहाने करतो, कारण तेथे आपलं काम एंड होणार असतं किंवा इथून पुढे आता आपल्याला काम करायचं नाही, हे काम झालं की आपली घरातली कामं संपणार आहे, हा एक विचार आहे ना तो आपल्या मनामध्ये येतो. कारण एंड आपल्याला माहीत असेल ना तर मग आपल्या मनाला आहे ना ते काम करण्याची एक हुरहुर लागते, कधी एकदा आपण हे काम हातावेगळं करू आणि आपली घरातली कामं संपून जातील, हा विचार आपल्या मनामध्ये येतो. त्यामुळे आपण ते कामसुद्धा तितक्याच हुरूपामध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यासाठी ना घरामध्ये जेव्हा आपण कामं करू तर त्यावेळेस ना आपल्या कामांचा सकाळच्या म्हणा किंवा संध्याकाळच्या कामांचा कुठेतरी ना एंड असला पाहिजे. जर एंड माहीत असेल ना तर कामं खूप फास्टमध्ये होऊन जातात आपल्याकडून. तर त्यानंतर ना बघा जेव्हा आपण घरामध्ये कामं करत असतो ना तर कायमस्वरूपी एकामागं एकामागं एक आपली कामं चालू असतात आणि ती काम करत असताना आहे ना आपल्याला असं म्हणजे वाटतं ना की कुठेतरी आपल्याला काहीतरी असं दिलासादायक किंवा कुठेतरी आपल्या मनाला असं विरंगुळा म्हणून झाला पाहिजे. तर माझं कसं असतं, एखादं काम झालं की त्याच्यानंतर मग बिट्टूशी ना छान गप्पा मारायच्या, स्पर्शूशी गप्पा मारायच्या किंवा मग काय करत असते मी गॅलरीमध्ये येऊन उभी राहत असते. बाहेरचं छान वातावरण बघितलं की मग अजून छान स्फूर्ती मिळते काम करण्यासाठी. तर कपड्यांच्या घड्या मारून आले तर बघितलं तर किट्टूचा आहे ना कप्पा खूप असा अस्ताव्यस्त झालेला होता. तर मग त्याच्यामुळे म्हटलं चला याच्या ना कपड्यांच्या घड्या मारलेल्या होत्या, फक्त त्या आहे ना थोड्याशा अशा विस्कटून गेलेल्या होत्या. तर ना कधीतरी बघा जेव्हा आपल्याला अगदी छोटंसं काम करायचं असतं म्हणजे थोडंसं आपल्याला प्रॉपर ऑर्गनाईज करायचं आहे हे फक्त आपल्याला माहीत जर असलं ना तर ते कामसुद्धा आहे ना आपलं खूप फास्ट होतं. प्रत्येक वेळी प्रत्येक कपडा घ्यायचा, त्याची घडी मारायची, त्यानंतर मग ते कपाट रचायचं किंवा ते प्रॉपरली ऑर्गनाईज करायचं ना सहसा आपल्याला ते करण्याचा कंटाळा येतो. पण बघा इथे मी बघितलेलं होतं की कपड्यांच्या घड्या बऱ्याचशा आहेत, फक्त आपल्याला ते प्रॉपर आहे ना ऑर्गनाईज करायचं आहे. मग ते सगळे कपडे बाहेर काढले, त्या घड्यावर घड्या, टॉप एक बाजूला केला, पॅन्ट्स एक बाजूला केल्या, रुमाल एक बाजूला केल्या आणि तिचे काही इनर्स वगैरे होते ते सगळे एक बाजूला केले आणि चार छान मस्तपैकी ना मनोरे रचले. तर कपडे एकदम छान व्यवस्थित आहे ना ऑर्गनाईज झाले कपाटामध्ये.
तर असं काम आहे ना अगदी थोडंसं म्हणजे थोडंसं करून ठेवलेलं आहे, पण त्याला आपल्याला फक्त एक शेपिंग द्यायची आहे. हे जेव्हा आपल्याला माहीत असतं ना तेव्हासुद्धा आपली कामं खूप फास्ट होतात, घर प्रॉपरली ऑर्गनाईज होतं आणि ते काम करण्याचासुद्धा आपल्याला कंटाळा येत नाही, हे तितकंच खरं. तर बघा आता माझी सगळी कामं झालेली आहे. तर मग म्हटलं चला स्पर्शूबरोबर ना ती झोपण्याच्या अगोदर थोडंसं खेळू की जेणेकरून तिलासुद्धा फ्रेश वाटेल.
तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपली कामंही पटपट होतात आणि उत्साहाने होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काम करण्याचा कधीच कंटाळा येत नाही, हे तितकंच खरं. तर कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा हं. मी तुमची कमेंट सेक्शनमध्ये वाट बघते आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.